नमस्कार, आपण पारनेर सर्कल अंतर्गत असलेल्या मसई तांडा नंबर तीन इथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण आपल्या S K News महाराष्ट्र असेल किंवा S K News Maharashtra Express असेल या चॅनलच्या माध्यमातून बोल मतदाता बोल हे सदर चालू केलेलं आहे आणि मतदाराचा कौल आपण त्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण मतदाराशी बोलूया.
राम.
काय म्हणतं तुमचं पारनेर सर्कल, काय म्हणतं पारनेर गण, काय म्हणतं तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, नोटा का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार दादा?
भाजपला तर राहणारच नाही आमचं मतदान,
बर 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 हां,
काँग्रेसला देऊ.
काँग्रेसला.
हा,
बरं ठीक आहे. तुमचं भाजपला मतदान म्हणजे काँग्रेसला ते म्हणजे भाजपच्या काय याच्यात म्हणजे तुमची नाराजी आहे का काही? तुमच्या आपलं शेती अनुदान भेटलं नाही का काय झाले दादा?
काय सांगितलं एक अन दिलं एक रुपया भेटला नाही कोणाला, अजून काय करा त्यासाठी?
म्हणजे अनुदानाचा पैसा भेटला नाही, शे शेती अनुदान नाही, आव पावसाळी नाही, दुष्काळी नाही.
नाही भेटला, नाही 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 काहीच नाही. अरे त्या आमदारांनी कधी येऊन बघितलं नाही ह्या शेतात काय झालं, ह्या लो- लोकाला रस्ते हाई का नाही, काही नाही बघितलं.
हां, अच्छा, म्हणून भाजपवर तुम्ही नाराज, म्हणून काँग्रेसला.
काय मतदान करा त्या भाजपला? हा.
धन्यवाद दादा.
हा.
काय म्हणते पारनेर सर्कलच्या हवा काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतं, तुमचं मसई तांडा नंबर तीन गणचं वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार दादा? कोणाला मतदान?
स्वतः लढणार आहे आम्ही, स्वतः लढणार,
हां, स्व म्हणजे गणातून लढणार का जिल्हा परिषद लढणार दादा?
जिल्हा परिषद लढणार,
जिल्हा परिषद लढणार, अपक्ष लढणार का कोण्या पक्षाकडून लढणार आहे?
पक्षाकडून लढून
कोणत्या पक्षाला काही तसं काही मागणी केली का कोण्या पक्षाकडे तिकिटाची?
अजून केली नाही, आता करू इथून पुढं.
करायचं काय इथून पुढं पण निवडणूक लढणार, नशीब आजमिणार.
हा बिलकुल हो,
हां, म्हणजे तुमच्या तांड्याच्या विकासासाठी का?
तांड्याची विकासासाठी गाव तांडे हे.
तांड्याच्या विकास, गाव तांड्याच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसराच्या विकासासाठी स्वतःच निवडणूक लढणार.
हा बरोबर, स्वतः स्वतः स्वतः.
धन्यवाद दादा.
अं,
काय म्हणतं पारनेर सर्कल, काय म्हणतं पारनेर गण, काय म्हणतं तुमचं मतदान हे तुमचं मसई तांडा नंबर तीन काय म्हणतं, वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी, नोटा, काय नेमकं मतदान कोणाला राहणार दादा?
मतदान आपलं जो पक्ष काम करेन त्याला राहील, ठीक आहे. ते शिवसेना असो किंवा ते भाजप असो किंवा इतर कोणताही पक्ष असो, जो माणूस काम करेल त्यालाच निवडून देणार. ते काय नेते आपलेच घर भरताय सध्या सगळे, निवडून पैसा वाटताय, हे करताय मतदानाला, ठीक आहे. जो काम करेल त्याला मतदान, नाहीतर आम्ही स्वतः लढू, ते स्वतः पण लढणार आम्ही जिल्हा परिषदला.
स्वतः लढणार असं आहे.
हां,
म्हणजे मला एक सांगा, तुम्ही स्वतः निवडणूक म्हणजे कोण्या पक्षाकडून लढणार का अपक्ष लढणार?
नाही अपक्ष लढवणार, पक्षाकडून गेलो तर तेच होणार ना, जे पक्ष करताय तेच.
अच्छा अच्छा,
हां, सगळे मिळून तेच करणार. मी पण गेलो उद्या, मी पण तेच करणार पक्षात. त्याच्यापेक्षा अपक्ष लढायचं.
त्याच्यापेक्षा अपक्ष लढायचं.
हां,
मग मला सांगा, तुम्ही अपक्ष लढणार म्हणजे जिल्हा परिषद लढणार का पंचायत म्हणजे पंचायत समिती सर
पंचायत समितीपासून सुरुवात करणार आपण.
असं आहे का?
हां, स्वतः स्वतः नशीब आजमावणार.
आणि स्वतः नशीब आजमवणार. हां, पक्का?
हो, पक्का.
धन्यवाद.
काय म्हणतं पारनेर सर्कल, काय म्हणतं पारनेर गण, काय म्हणतं तर दहीपुरी गण काय म्हणतं, तुमचं मसई तांडा नंबर तीनचं वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष का तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार दादा?
स्वतः नाही लय हे करणार, उद्धव ठाकरे गट.
हं म्हणजे उबाठाला, उबाठाला तुमचं मतदान.
हा, त्याला शंभर टक्के मतदान होणार आहे पारनेर सर्कलमध्ये.
अच्छा, प शंभर टक्के मतदान होणार आहे.
हा हा,
हा, ते पारनेर सर्कलमध्ये, पण तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
आम्ही त्याचंच मतदान.
असं आहे का?
हा हा,
तुम्हीच मतदान आहे उबाठाला आणि बहुतांश सगळं म्हणजे पारनेर गट मग धडधड धडधड मशाल पेटवायची, धडधड मशाल पेटवायची आणि चालायचं.
मशाल मशाल धडधड पेटाची अशी. हा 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 का शान के साथ मध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी आजपर्यंत अडीच वर्षात केलं तेवढं कोणत्याच नेत्यांनी नाही केलं.
हं शान के साथ. हं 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 म्हणजे शिवसेनेने जे केलं उबाठा गटाने ते कोणीच केलं नाही.
हा, कोणीच नाही केलं आजपर्यंत.
म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडी तुम्हाला म्हणायचं का शिवसेना?
हा, नाही, उद्धव ठाकरे गट.
उद्धव ठाकरे गट जे त्यांनी केलं ते कोणीच केलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही शिवसेना उबाठा गट.
हा हा, कोणीच नाही केलं. त्याच्यात खासदार कल्याण काळे यांनी प्रत्यक्ष वावरात लोकांची परिस्थिती क- क- गुडघ्या इतक्या पाण्यात स्वतः हिंडले, त्यांनी पाणी केली, पण ते अनुदान बी आम्हाला आजपर्यंत भेटलं नाही.
हम्म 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 अच्छा अच्छा, अनुदानच भेटलं नाही, त्यामुळे तुम्ही समजा शिवसेनेकडे उबाठा गटाकडे.
हा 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 हा,
हा, पण जर समजा अनुदान भेटलं तर मग तुम्ही मत परिवर्तन होईल का तुम्ही शिवसेनेच्या मागे?
नाही नाही, आम्ही त्याच्याकडेच मतदान करा, उद्धव ठाकरे गट.
तर उद्धव साहेबाकडे ते काही हो, तुम्ही एकनिष्ठ समजा शिव एकनिष्ठ का?
हा हा, एकनिष्ठ. हा.
धन्यवाद दादा. बाबा जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल.
तिकडे पहा, तिकडे पहा. जय सेवालाल. काय म्हणतं तुम्ही पारनेर सर्कल काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतं, दहीपुरी गण काय म्हणतं, आपलं मसई तांडा नंबर तीन काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे बाबा? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी, नोटा, नेमकं मतदान कोणाला राहणार आहे?
आम्ही का आम्ही मतदान म्हणजे ठाकरे साहेबाला, उद्धव ठाकरे साहेबाला करू.
हं म्हणजे उबाठा गटाला तुमचं मतदान राहणार आहे.
हा
उबाठा गटाला शिव उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना मतदान करणार तुम्ही.
हा, मतदान करणार.
हां, त्यांना मतदान करा त्याच्या गटाला, जे कोणी माणूस राहील त्या गटाला आहे ना, शंभर टक्के.
हा हा, त्या गटाला करणार, शंभर टक्के करणार.
धन्यवाद बाबा. काय म्हणतं वातावरण, काय म्हणतं पारनेर जिल्हा परिषद सर्कलचं वातावरण काय म्हणतं, पारनेर गणाचं वातावरण काय म्हणतं, दहीपुरी गणाचं वातावरण काय म्हणतं, आपलं मसई तांडा नंबर तीनचं वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान तुम
मतदानचं काही नाही. मतदानचं आता काय जे- जशी हवा आहे तसं चालावं लागतं. माणूस पाहून मतदान होतं आता, पहिल्यावानी नाही.
हा ना, ज माणूस कोण पहिल्यासारखं राहिलं नाही, नाही राहिलं.
नाही, जे माणूस चांगलं आहे मग त्याच्याकडेच माणूस वळती माणसाची.
हां, अच्छा
आता पैशावर बी झुकत नाही लोक, पैसे घेतात, एका ऐकून घेते तर एकाला मतदान करते.
अच्छा, म्हणजे लोक आता हुशार झाले, तुम्हाला लोक हुशार झालेत हे तुम्हाला लोक हुशार झाले, त्याच्यामुळे लोकांना सांगायची गरज नाही आता, गरज नाही.
हा, हुशार झालेत, हुशार झाले, हुशार झाले. हो, गरजच पडत नाही, गरजच नाही.
हां
आता हवा कशी होती पहिली, काँग्रेस निघाल, आणि निघला कोण?
हां हां हं.
मोदी.
हां हां
हो, मग असं लोक सांगून दाखीत नाही, बा- करून दाखीत.
लोक बोलून दाखीत नाही, करून दाखीत आहेत. हां
म्हणून मतदानाचं पहिल्या वर्ष राहतच नाही की हे मतदान सारं माझं आहे म्हणून असं म्हणतं, कोणालाच म्हणतं राहिलं नाही.
आता तसं काही राहिलं कोणी भ्रमात राहू नये थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं.
बस बस बस.
हां मग मला सांगायचं मग तुमचा कल कोणाकडे आहे की तुमचं मतदान कोणाकडे राहणार आहे?
हो, अजून आम्ही ते सोचलंच नाही. एखादा आमचा ठराविक माणूस चांगला आम्हाला भेटलं तर त्याला वोटिंग देणार आम्ही.
ठरवलं नाही. हां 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 म्हणजे तुमचं तुम्हाला हे म्हणायचं की ऐन टायमाला जे कोणी चांगला माणूस कामाचा राहील, जो शब्द देईल, तांड्याचा विकास करेल, तुम्ही त्याला मतदान करणार.
बस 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 बस, कामाचं कामाचं. हो हो हो, त्याला त्याला हो हो, राम राम.
हां बरोबर आहे. राम राम.